नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज डीपनेकचे जे ब्लाऊज आहेत आपले, तर त्या डीपनेकच्या ब्लाऊजला शोल्डर मुंडा किती घ्यायचा हा बऱ्याच जणींना प्रश्न पडतो. तर कटोरी ब्लाऊजपेक्षा थोडंसं कमी असतं आपलं शोल्डर आणि मुंडा आणि गळारुंदीही. शोल्डर बरोबर असतं पण गळारुंदी कमी असते, कारण आपला डीप ब्लाऊज असतो त्यामुळे आपण गळारुंदी कमी घेत असतो. तर कुठल्या साईजला किती गळारुंदी घ्यायची, कुठल्या साईजला मुंडा किती घ्यायचा, आकार कसे द्यायचे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा ब्लाऊज आपण बिगर दोरी लावता तयार करू शकतो. म्हणजे काय असतं, नेहमी डीप नेकमध्ये दोरी लावली तरच आपला ब्लाऊज बसतो, पण आपण दोरी जरी नाही लावली तर आपलं शोल्डर जे आहे ते बिलकुल उतरणार नाही, परफेक्ट ब्लाऊज येणार. त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, स्किप न करता, म्हणजे तुमच्या परफेक्ट असं लक्षात येईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया, म्हणजे तुमच्याबरोबर असं लक्षात येईल. तर आता मी तुम्हाला 2 पॉईंट सांगते, 2 ते 3 पॉईंट सांगते, म्हणजे तुमच्याबरोबर लक्षात येईल. आपला ब्लाऊज आपण 30 साईजच्या ब्लाऊजचं डीप नेकचं कटिंग करूया, ठीक आहे. तर आता बघा आपल्याला थांब, आता आपला ब्लाऊज जर 32 ते 42 साईजचा ब्लाऊज आहे. आता समजा आपला 32 पासून 42 साईजचा ब्लाऊज असेल, त्यावेळेस आपल्याला शोल्डर किती घ्यायचा आहे आणि मुंडा किती घ्यायचा आहे, गळा रुंदी किती घ्यायचा आहे हे बघूयात. तर गळा रुंदी आपल्याला प्रत्येक ब्लाऊजला सांगते तुम्हाला मी, गळा रुंदी जी आहे ती फक्त 2च इंच घ्यायची आहे 32 ते 42 साईजच्या ब्लाऊजात. तुम्ही म्हणसाल आपण 2.5 इंच गळा रुंदी घेतो, 42ला तर 3 इंच गळा रुंदी घेतो, फक्त आपण 30 आणि 28 साईजच्या ब्लाऊजला 2 इंच गळा रुंदी घेत असतो. तर डीप नेकचा ब्लाऊज आहे आपला, त्यावेळेस आपल्याला कसं कमी जास्त करायचं, फक्त एवढी गळा रुंदी घ्यायची. ह्या गळा रुंदीपासून आपण परफेक्ट ब्लाऊज कसं तयार करू शकतो, म्हणजे शोल्डर आपलं बिलकुल उतरणार नाही दोरी न लावता. गळा रुंदी 2 इंच घेतलेली आहे. शोल्डर आपल्याला घ्यायचं आहे 3.5 किंवा 3.25 इंच घेतलं तरीही चालेल, बरोबर. तर त्याच्यानंतर आता आपल्याला मुंडा जो आहे तो 5.5 इंच घ्यायचा आहे. आता 32 साईजचा ब्लाऊज आहे आपला, तर 5.25 इंच मुंडा घेतला तरी बस होतो आपल्याला, बरोबर. 42 साईजचा ब्लाऊज असेल तर मुंडा आपण किती घेत असतो नेहमी, 42 साईजच्या ब्लाऊजला 6.5 इंच मुंडा घेत असतो. तर आपला डीपचा जर ब्लाऊज असेल तर तुम्ही 6 इंच मुंडा घ्या. जसं चार्टमध्ये आहे आपलं 32ला साईजला 5.5 आहे, 34ला 5.75 आहे, त्याप्रमाणे प्रत्येक साईजनुसार आपल्याला अर्धा इंच मुंडा तरी कमी करायचा आहे डीप नेकमध्ये, कारण आपण खालच्या साईडनी गोलाकार देत असतो, खाली उतार देऊन, म्हणून आपण मुंडा कमी घ्यायचा आहे. तर बघा आता आपला ही ब्लाऊज आहे तो 32 साईजचा ब्लाऊज कट करणार आहोत. तर 32 साईजच्या ब्लाऊजला आपल्याला मुंडा आहे आपला 5.5 इंच, 5.5 इंच मुंडा आहे, तर आपण इथं मुंडा जो आहे तो बरोबर इथं 5 इंच घ्यायचा आहे आपल्याला. 32 साईजच्या ब्लाऊजसाठी मुंडा जो आहे तो 5 इंच घ्यायचा आहे.
ठीक आहे. आता 5 इंच मुंडा घेतलेला आहे, गळा रुंदी 2 आहे, शोल्डर आपलं 3.5 आहे. त्याचं माप कसं टाकायचं आणि गळा रुंदीला आपल्याला 2च इंच घेऊन खाली जितका तुम्हाला हवा तेवढा डीप नेक ब्लाऊज करू शकता. हे माप आहे ते फक्त डीप नेकसाठी आहे. कितीही तुमचा ब्लाऊजचा गळा खाली असू द्या, ब्रॉड असू द्या किंवा डीप असू द्या, तुमचं शोल्डर बिगर दोरी लावता कसलंही उतरणार नाही. बघा आता आपण माप टाकूया. सुरुवातीला तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार उंची घ्यायची आहे. आपली तयार उंची 13 1 इंच मार्जिन 14 इंच घेतलेला आहे. 14 इंच उंची घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथं 2च इंच बरोबर गळा रुंदी घ्यायची आहे. तर ते माप सांगितलेलं आहे, एवढ्या साईजसाठी तुम्हाला हेच माप टाकून घ्यायचं आहे 32 ते 42 पर्यंत. गळा रुंदी 2 इंच घेतलं बरोबर. 2 इंच गळा रुंदी घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं 3.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. तुम्हाला इथं 3.25 घ्यायचं असेल तर तुम्ही 3.25 पण घेऊ शकता. आता आपल्याला इथं शोल्डर घेतलेला आहे. तर तुम्ही म्हणसाल गळा रुंदी 2च इंच आहे, ब्लाऊज आपला 32 साईज आहे, तर 42 साईजचा सुद्धा ब्लाऊज असेल तर तुम्ही 2च इंच गळा रुंदी घ्या आणि खाली जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही डीपचा गळा घ्या. आता आपल्याला गळा किती आहे, आपला तयार गळा आपला 11 आहे, आपण सॉरी तयार गळा 10.5 आहे. आपण तयार गळा जर आपला 10.5 गळा आहे म्हणून आपण इथं 11 इंच घेतलेला आहे. थोडासा व्हिडिओ स्टॉप झाला. तर आपला तयार गळा किती आहे 10.5, म्हणून आपण इथं 11 इंच घेतलेला आहे. मग आपण इथंही 2च इंच घ्यायचं आहे आणि 2 इंचचा पूर्ण जो बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथं आपला हा डीप गळा आहे. सुरुवातीला तुम्ही डीप गळ्याचा आकार देताना बॉक्सच तयार करा. हां, आता मी तुम्हाला ह्याच्या पुढची प्रोसेस सांगते. तुम्ही जेवढी गळा रुंदी घेतली आहे तेवढाच गळा रुंदीचा बॉक्स तयार करा. हा बॉक्स तयार केल्यानंतर पुढे आपल्याला किती डीप ब्लाऊज हवा आहे तो तुम्ही घ्यायचा आहे. आता आपण इथं 1.5 इंचला मार्किंग करायचे आहे. आपल्याला 1.5 इंच डीप गळा हवा आहे. 1.5 इंचला मी मार्किंग केलेलं आहे बरोबर. ह्याच्या पुढे असं आता आपण इथं डीपला आकार दिला, इथं दिलाय का नाही दिला. जर तुम्ही इथंही गळा रुंदी, आता काय वाटतं प्रत्येक वेळेस जेवढी गळा रुंदी आहे तेवढी गळा रुंदी घेऊन त्यावेळेस तुम्हाला दोरी लावावी लागते, पण अशा पद्धतीत तुम्हाला दोरी लावण्याची गरज पडत नाही. एखाद्याला दोरी लावायला आवडत नाही त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीने कट करा. तर बघा मी आता इथं काय केलेलं आहे, हे 2 इंचचा बॉक्स केला आहे, ह्याच्या पुढे 1.5 इंच घेतलेला आहे, म्हणजे आपण 1.5 इंच बाहेर डीप ब्लाऊज तयार करणार आहोत. त्याच्यानंतर आता आपल्याला हे क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे पट्टीने सुरुवातीला.
व्यवस्थित क्रॉसमध्ये ह्या लाईनवरती आपली दुसरी लाईन आली पाहिजे अशी क्रॉसमध्ये व्यवस्थित अशी. तर आपला ब्लाऊज डीप कुठं झालेला आहे, फक्त इथं डीप झालेला आहे. आपलं इकडून वाढत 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 आपण इकडं वाढवलेलं आहे. डायरेक्ट आपण एवढं जरी घेतलं तर मग तुमचा गळा भरपूर असा पसरणार. भरपूर गळा पसरल्यामुळं काय होणार आहे, आपला ब्लाऊज शोल्डर उतरणारच आहे, दोन्ही साईडनी उतरणार आहे दोन्ही बाजूला. मग त्यासाठी आपल्याला दोरी लावावं लागतं. दोरी जरी लावली तर ते भरपूर वेगळंच दिसतं, त्यामुळं आपल्याला इथून आपल्याला कमी कमी घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथं खाली जेवढा हवा तेवढा तुम्ही इथं व्यवस्थित असा गोलाकार देऊ शकता. खूप छान येतो ब्लाऊज हा, दिसतानाही व्यवस्थित दिसतो. आता बऱ्याच जणांना डीपचे ब्लाऊज आवडतात, त्यावेळेस तुम्ही हा असा आकार देऊन घ्या, म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो बरोबर व्यवस्थित बसेल. ही खालची लाईन नाही आपली, ही वरची लाईन जी आहे ती गोल आकाराची ती आहे. हे असा आपण डीपचा आकार देऊन घेतलेला आहे. तर तुमच्या लक्षात आले असेल. आता बघा हे आपलं इथं तेवढंच आहे पण इकडं पसर आहे. आपण वरून जर असंच पसर घेतलं तर गळा पसरणार, पण आता आपलं इथं कमी आहे आणि इकडे जास्त आहे, त्यामुळे इथं आपलं बरोबर गळ्याला राहणार आणि हे जे कमी कमी झालेलं आहे ते पसरत जाणार आपला गळा, त्यामुळे आपला गळा व्यवस्थित असा जाणार आणि बरोबर असा परफेक्ट बसणार, त्यामुळे आपला प्रॉब्लेम येणार नाही. हे झालेलं आहे डीप गळ्याचं. आता मुंडा किती घ्यायचा आणि मुंड्याला आकार कसा द्यायचा ते तुम्हाला सांगते मी. शोल्डर आहे आपलं, इथं मार्किंग केलेली आहे आपण मुंड्याची. तर आपला 32 साईजचा ब्लाऊज आहे तर 5 इंच इथं तुम्ही मुंडा घ्या, बरोबर 5 इंच मुंडा घ्यायचा आहे. 5 इंच मुंडा घेतल्यानंतर छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन टाका. 8 इंच छातीचा चौथा भाग आपला आहे, 1.5 इंच आपलं मार्जिन, 1.5 इंचाला मार्किंग केलेलं आहे. हेच मार्किंग आपण खाली घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर आता आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. फक्त मी तुम्हाला पाठीमागच्या भागाचं दाखवते, त्यामुळं पाठीमागच्या भागाला मार्किंग आपलं 1.5 इंचाला करून घ्यायचं आहे. आता मुंड्याला आकार कसा द्यायचा, तर मुंड्याला आकार देताना आपल्याला इथून सुरुवात करायची आहे, म्हणजे खालपासून सुरुवात करायची आहे, म्हणजे आपला ब्लाऊज आहे तो गोलाकार आकार येईल. आणि हे असं आपलं मुंड्याचा आकार. आता पेपर आपला असा अर्धर होत आहे, त्यामुळे आपल्याला तो व्यवस्थित दिसत नाही. आता बघू शकता तुम्ही हा आकार व्यवस्थित असा आपल्याला हा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर हा आपला झालेला आहे डीपचा, जसा हवा तसा खोलगट आकार. हा इथं आकार खोलगट आला ना तर आपला ब्लाऊज जो आहे तो बरोबर येतो, त्यामुळे हा आकार तुम्ही व्यवस्थित देऊन घ्या.
म्हणजे तुमचा ब्लाऊज परफेक्ट येईल. आता बघा आपला हा कपडा आहे तो इकडं सरकलेला आहे, त्यामुळे इथं आपला घोळ पडणार आहे, बरोबर. इथं काखेमध्ये कपडा गोळा होणार, हा कपडा आपला आता इकडं सरकणार, गळा इकडे इथं बरोबर बसणार. आता इथं आपलं शोल्डर जास्तीचं आहे त्यामुळे ते बरोबर बसणार, ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हे जे आहे ते असं आलेलं आहे, मग इकडं आपला कपडा सरकत जाणार, मग इकडं आपला असं इथं गुढी पडल्यासारखं होतं ब्लाऊज तयार केल्यानंतर, म्हणून इथं अर्धा इंच घ्यायचं. फिटिंग करताना तुम्हाला हे असं घ्यायचं आहे आणि हे असं फिटिंग करायचं, बरोबर. हे असं फिटिंग करताना इथं जास्त घ्यायचं आहे, पाव इंच किंवा पाव इंचापेक्षा जास्त, का तर हा आपला कपडा इथं आला, इथं असं प्लेट्स पडू नये असं, म्हणून आपण इथं हे घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजचा तुमचा डीपचा ब्लाऊज असू द्या कट करा. 32 ते 42 तुम्हाला 2च इंच गळा रुंदी घ्यायची आहे. शोल्डर जे आहे ते आपल्याला 3.25 इंच घ्या तयार, हे तुमचं 2.75 इंच होईल तुम्ही, किंवा 3.25 इंच पण घेऊ शकता. तुम्हाला 3.25 किंवा 3.5 इंच शोल्डर घेऊ शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीनं कटिंग करायचं. खालच्या साईडला जेवढं हवं तेवढं डीप घ्या, वरून डीप नेक घेऊ नका. वरच्या साईडने घेतलं तर ब्लाऊज आपला बिगर दोरी लावता तयार होत नाही. आणि हे जे आहे ते 32 ते 42 साईजच्या ब्लाऊजसाठी हे माप आहे गळा रुंदीचं आणि शोल्डरचं. आणि मुंडा आहे तो आपला कटोरी ब्लाऊज चार्ट जो आहे त्या चार्टमधून प्रत्येक साईजला अर्धा इंच मुंडा कमी करायचा आणि मग मुंड्याचं माप टाकायचं, म्हणजे आपला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल. तर चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.